ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरपाडळे फाटा येथे डंपरने दुचाकीस्वाराला उडवले, दोघे पती-पत्नी जागीच ठार. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर बोरपाडळे, तालुका पन्हाळा, हॉटेल चौकात कोडोलीकडे भरधाव जाणाऱ्या डंपरवरील चालकाचा ताबा सुटल्याने चौकात थांबलेल्या दुचाकीस्वारास उडवल्याने पती पत्नी दोघेच जागीच ठार झाले. अपघाताची तीव्रता इतकी होती की रस्त्याकडेला असणारा विद्युत खांब मोडून मृतदेह छिन्नविच्छिन्न झाले होते.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नागपूर रत्नागिरी महामार्गाचे काम सुरू आहे. या महामार्गावर मालवाहतूक करणाऱ्या डंपरने सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गजबजलेल्या चौकात कडेला उभ्या असलेल्या दुचाकी स्वाराला उडवलं. त्यानंतर वेगाने पुढे जात विद्युत खांबास धडक देऊन पुढे उभ्या असलेल्या चारचाकीस धडक दिली. या घटनेत डंपरच्या धडकेत विद्युत खांब मोडून अंगावर पडल्याने मृतदेह छिन्न विच्छिन्न झाला. अपघाताची माहिती कळताच माहिती महामार्ग पोलीस दाखल झाले. मुख्य चौकात अपघात झाल्याने तसेच विद्युत खांब मोडून तारा विखुरल्याने एकच खळबळ उडाली. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत विद्युत पुरवठा बंद करून विखुरलेल्या तारा दूर केल्या. या अपघातात मारुती रामचंद्र महाजन वय 57 व सुगंधा मारुती महाजन वय 50 हे जागीच ठार झाले. तर चारचाकीमधील 5 जण रस्त्याकडेला गाडी लावून हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र गाडीचे मोठे नुकसान झाले. अपघातानंतर डंपर चालक पळून गेला. या अपघाताची भीषणता इतकी मोठी होती की डंपरने दुचाकीवरील पती पत्नीला दुचाकीसह 20 फूट फरफटत नेलं व डंपर समोर थांबलेल्या चारचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. चारचाकीचे मोठे नुकसान झाले. या अपघातात मरण पावलेले दाम्पत्य मूळचे शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर जाधववाडी येथील असून गेल्या अनेक वर्षापासून ते इचलकरंजी येथे कामानिमित्त राहण्यास आहेत. गेल्या आठवड्यात शेती कामानिमित्त ते गावी आले होते. काम आटपून आज सकाळी ते इचलकरंजीत जात असताना बोरपाडळे हॉटेल फाटा येथे काही वेळ थांबले असता आंबवडे घाटातून भरधाव आलेल्या डंपरने त्यांना धडक दिली. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.